संस्कृति बघ.
ए happy Diwali happy new year.
Happy new year.
का बरं? हा? मार खाया का बरं मारलीस मग?
ए बापरे, आईला मारते तू?
मार खाया, मार खाया.
Happy new year, happy new year.
I I I Sanskruti.
अरे बाबा, जोरात गेलं.
बस बस, सोड सोड.
बाबा, जोरात आलं.
संस्कृति, आईला मारत असते का? अगं पहिला दिवस आहे ना. पाया पड आई, आईच्या पाया पड.
मार खाया म्हणाले, मार खाया, मार खाया म्हणा.
आईच्या पाया पड तू. निवर आहे ना, रात्री पडलीस का तू? हा हा संस्कृति, संस्कृति, हा बघ, हा बघ, इकडे बघ.
हॅपी न्यू इयर म्हणतेस काय ग? मार खाया,
अरे मारलं मला, अरे मारलं रे, अरे मारलं रे, अरे मारलं रे मला, अरे मारलं रे.
मार खाया, मार खाया, मार खाया.
इडली.
संस्कृति, संस्कृति, आईच्या ना पाया पड, पड पड. सोड राहुल, राहुल सोड. हा, पड. हा, सोड.
पाय पड, पाय पड.
हा, सोड. हा, पड. वा वा.
बाबा हात धरा ग सद्गुरू माझा ग.
नीट पड, नीट पड, नीट पड. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
माया माहिती तुझ्या पडलं रे.
नीट पड. अरे बापरे, माझ्या पडलं रे, माझ्या येऊन पडलाय ग बाबा. ये ये ये, लाजू नका ग, लाजू नका, ये.
हा, लाजायचं नाही पिलं.
लाजायचं नाही.
पिलं, लाजायचं नाही. अंकल कस पडते?
अरे बापरे, आता भूक लागली वाटतं आता.
अंकल कस पडते? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, अंकल कस पडते? हा?
म्हणजे डार्लिंग आहे, डार्लिंग.
किती मोठं मोबाईल चांगलं.
अरे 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 बापरे, अरे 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 अरे, मारलं रे मला, मारलं रे, मारलं रे, मारलं रे. हॅपी न्यू इयर कर आईला, असं कर.
मोठं मामा माझ्या आशीर्वादाने चांगलं होतं तुझं.
संस्कृति, संस्कृति, पिल्लूला पुंग, पिल्लूला कर हॅपी न्यू इयर पिल्लू.
हा, म्हण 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 त्याला. म्हण म्हण, हॅपी न्यू इयर म्हण. हा, म्हण. हे असं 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 करायचं.
अब
हॅपी न्यू इयर म्हण.
बोल हॅपी न्यू इयर. अरे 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 अरे.
हॅपी न्यू इयर म्हणा.
अरे पिल्लू बाबा, पिल्लू पिल्लू उडलं उडायला.
Happy new, happy new.
Happy new year.
हा, म्हण पिलू, म्हण.
ते कुठे पिल्लू?
ते पंखा, पंखा बरोबर.
हा, बघ, हा, बघ.
हा, धर. हा, धर, हा, धर.
आंबा असंच करते वाटतं आंघोळ.
हा, हॅपी न्यू इयर.
Happy new year बोल. भाऊ, भाऊ. संस्कृति, हॅपी न्यू इयर कर, हॅपी न्यू इयर कर, हॅपी न्यू इयर.
चल, तिथं पाणी उतरले, चल आंघोळ करा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, चावलं रे, चाव. काय करते पिल्लूचा? पिल्लूला मारते तू? खा खा खा. भाऊ.
ये बसलं तुझ्या डोक्यावर, डोक्यावर बसलं, डोक्यावर बसलं.
या अजून अजून या, अजून, अजून.
ये ये ये
संस्कृति डोक्यावर पेल, संस्कृतीच्या डोक्यावर पे.
ये.
अरे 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 अरे, सोड सोड, अरे सोड, दाबू नको. अरे दाबायला लागलं रे, दाबू नको, दाबू नको. पळाले पळाले पळाले, सगळे पळाले, सगळे पळाले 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 पळाले.
एक एक धरा, एक एक पंख मोडल माय, पंख मोडल.
पंख, अरे माय, अरे पंख बिंख मोडतील ग संस्कृति.
आज कुठं आज
आज पहिला दिवस आहे ग. आ तुला माहित आहे ना तुला?
उभा फोटो काढूच आपण.
अरे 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 अरे, अरे. हे नाही थांबत, ते थांबतय.
हे थांबलं ना.
हिरव हिरव ये.
हात हात लावलो.
छान छान छान. ए, चप. ए, चप, चप, चप.
उठा, हात नको लाव, हात नको लाव, हात लाव.
दोन दोन
हो, तेच उडी मारतय, ते हिरवं बसतय.
हा हा, थांब थांब.
हो, ते उडी मारतय. बघा हा, बघा बघा,
ते हात लावलेलं आहे की त्यानं.
हे बसत नाहीये.
हिरोवाला बसते.
ती हिरवाला दाबून दाबून त्याला बारीक केलेला आहे ते.
हो, तो ए, तुझं मुंडकं बघ.
ते बघ, बघ, बघ.
अरे ते पंखा, अरे पंखा मोडल का?
त्याला लय मया आहे, मया.
I I I, पंख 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 ते.
हिरोवाल्याला लय मया आहे.
बस इथं बस.
हे
आत्ताची 15 रुपये झाला.
दिलं दिलं दिलं, काल,
कधी
ए, कसले 15 रुपये?
कधी दिला 15 रुपये?
कालच दिलं.
15 रुपये दिला ना? हा, बरं झालं. नाही त्यानं मला मागाल बघा.
नाही.
ए
संस्कृति, संस्कृति उर्वीला कर हॅपी न्यू इयर कर.
ए, चल गं, आंघोळ करा.
संस्कृति हॅपी न्यू इयर कर उर्वीला, उर्वीला हॅपी न्यू इयर कर, हॅपी न्यू इयर कर, happy new year, happy new year.
हात असा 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 हात मिळा. उठून उठून करा, उठून.
उठून कर, उठून करा.
हॅपी.
अरे लागलं रे बापरा, हॅपी न्यू इयर लागला.
हा हा, कर कर कर. हॅपी न्यू इयर म्हणा.
Happy new year,
हा, म्हणा म्हणा म्हणा.
happy new year कर.
Happy new.
Happy new year.
असं करून रात्री चिठी झालं की.
बाबा बाबा बाबा.
चल चल, आंघोळ.
ए आता बस कर, आंघोळ घालू तिला.
चल. आम्हाला तू घेला.
नवीन कपडे पण घालायचे,
ये अवका बघा, अवका अवका. अरे बापरे, अवका रे बघा रे, अवका तोंड बघा रे हिचं, डोले हायला.
नवीन कपडे घालायचे आपल्याला. ए नवीन कपडे घालायचे जाय.
तिला आंघोळ केल्या ते बघ.
आपण बी आंघोळ करावं.
संस्कृति.
राजू बाबा, मीच करतो आंघोळ, राहू दे. हे नाही करणार ना?
आम्हाला चल तुला तर देवाला जाऊ.
हे नाही करणार ना? मीच करतो आंघोळ, राहू दे.
हा
चला जाऊ जाऊ सगळे जाऊ.
मी राहतो, मी करतो आंघोळ, राहू दे.
हा.
हे चल ग. चल आंघोळ करू.
तिघ पण.
खरं इथं ह्याला हाय म्हण की.
अरे
ऐ माप्याला
कुठं?
बापरे.
माप्याला कुठला तिथे शंकराचं देव आहे म्हणून.
काय माहित नाही बाबा, काय माहित नाही.
हा. हाय म्हण माप्याला. ए रडा माप्याला कुठं आहे ते शंकराचं मंदिर?
आता सगळ्या मायो.
मोठं आहे ना? शंकराचं मंदिर आहे ना मग.
आ! अरे बापरे, भाग रे.
हा.
गणेश नाही काय तर
भाग रे, भाग रे, अरे भाग रे, सारे सगळे सारे.
मोठं ना ते. लय मोठं आहे म्हण की रे.
इथे आहे.
मग तिला लगेच घाल म्हणते, आंघोळ करायचंय.
डिंगी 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 डिंगी.
ए, पहिला आंघोळ कर.
आंघोळ आंघोळ कर मग.
आंघोळ कर.
आंघोळ कर, चल. आंघोळ कर मग. मग राहू दे मग, जा.
आंघोळ कराय आधी.
आंघोळ कर मग. नवीन घालायचं मग, आंघोळ करायचं, नंतर घालायचं. चल कर दे ना. हा हा, चल उठ उठ उठ, लवकर आंघोळ कर. चल बाबा, लवकर आंघोळ कर. चल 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 चल, लवकर जा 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 चल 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 चल.
हा, चल ग, चल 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 चल. चला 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 चला.
नवीन कपडे घालायचे.
ये आंदोल करा, आंदोल.
नवीन कपडे घालायचे आपल्याला.
आंदोल करा, आंदोल आंदोल आंदोल.
आपल्याला कुठे जायचे?
मंदिरात जायच्या, मंदिरात जायच्या, मंदिरात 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 जायचे आपल्याला. चला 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 चल ना.
याय.
तुला नवीन कपडे लिहायचे ना?
मी घालू.
तुला कपडे नाही काढायचे? तुला कपडे नाही काढायचे?
बघ त्या उर्वी किती नादर होऊन बसल्या, भांग पाडल्या, टिकला लिवल्या तिनं.
बती हवा. हा.
आणि तू झाल तर मळकटी गंगी.
हो हो, फुगते.
तोंड आहे, तोंड तर आहे का तुला?
फुगेल ते. असं बरं, फुगेल फुगेल.
आज आहे ना, आज आहे ना, आपण आहे ना फुगा फोडू. हा.
बघ हे बघ, ह्या ह्या हिनं देखील केली आंघोळ.
हा. हे तर शेमडा आहे.
हा सगळे बाबा बघ.
ए शेंबड्या,
मग करा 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 करा
ये शेवड्या.
शेमड्या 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 शेमडा.
ये शेवड्या.
हा, संस्कृती शेमडा.
करा करा करा, आंघोळ करा, आंघोळ करा.
आंघोळ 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 आंघोळ.
अगं नवीन कपडे घालायचे की आपल्याला.
त्या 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 तिकडलं बाळ बी आंघोळ केलंय तो तिकडलं तो.
तर तिकडचं बाळ आंघोळ केलं पाहिजे.
ते बाळ कपडे धुवायला लागलाय. ते बाळ नाहीये.
काय झालं? काय झालं पूजा? ऐकू ना गेलंय. बाळ कुठं आहे मग तुझं?
नाही, कपडे झाले म्हणलं.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे अरे अरे, हो का, हो का, हे हो का, चिल्ली पिल्ली हो का. अरे पळाली रे, पळाली रे हवा ये. अरे पळाली हवा, पकडायला. पकड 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 हिला, पकड.
घालायचं. घाल.
पकडा पिल्ल्याला. आंदोल करा, आंदोल.
आंदोल आंदुल आंदुल आंदुल. संस्कृति आंदुल कर के का हा आंदुल.
झाले आंघोळ कर, चला जल्दी.
तुला नवीन कपडे कोण दुसरा देतो, जाऊ दे.
ऐ, हिला दे रे, उर्वीला दे रे, उर्वीला दे.
अग अग हे
मग कर आंघोळ, आंघोळ कर, मग कर आंघोळ कर, कर आंघोळ कर फट म्हणा.
मग आंघोळ आंघोळ कर.
चल आता उर्वीला तर घालतो आता कपडे, चल मग घाल, कर करते तर आंघोळ कर फट म्हणा, कर कर, नाही तर हिला देतो बघा.
Shut up. आंघोळ कर मग.
आंदोल करा आंदोल आंदोल करता आंदोल आंदोल रे बाबा.
हा कर. हा मग आंघोळ करून देवायचं. हा कर.
आंदोल आंदोल.
नवीन कपडे आहे त्याच्यात. बॅग. तुला देणार.
दुसरी लेवायचं, दुसरी पिन. हे नको, ते दुसरं नवीन.
हे नव्हतं नव्हतं.
अगं बाई, आता हे
हे आवडत नाही.
हे आवडत नाही.
आवडत नाही आता. हा आवडत नाही आता.
हे आवडत नाही ड्रेस. बापरे बापरे, हे ड्रेस आवडत नाही तुला? हे नाही आवडत.
नाही आवडत, दुसरं आवडत आहे आता.
बापरे, दुसरं आवडतंय.
दुसरं आवडत आहे.
हा, बाबा, दुसरा अजून घे.
काय रे काय मग. हाय हाय, दुसरा घे, दुसरा दुसरा.
दुसरा दुसरा घालू हा?
हा, हे नव्हतं.
हे नको रे बाबा, दुसरा काढून दाखव रे बाबा.
हे फजे नव्हतं.
नको नको, ते पण नको.
बापरे, ये हे हे ये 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 खालचा.
नको, हे पण नको.
हे नव्हतं नव्हतं खालचा.
ते नको. ते हे
खालका.
ते कोट घाला, कोट कोट.
हा कोट घाला, कोट कोट.
ये हे.
थांबा थांबा, नंतर करा, नंतर करा तुमचे फोटो.
आंघोळ करणार गेलाय की.
बरं.
हा म्हणून ते रंजीव लागले ना
ए,
मस्का लावलं.
कपडे दाखव दाखव.
मस्का लावायला. ए बस आंघोळीला, तुला घेऊन जाते मी.
हा
बस लवकर, फिरायला जायचं गार्डन मध्ये.
आई आहे तर करते आई, हे करते म्हणा.
गार्डन मध्ये जायचं ना आपल्याला.
हा हा.
करा आंघोळ, आंघोळ करा लवकर.
धुवून काय रे काढलं
मी घालू, मी घालू का?
करते आई, करते म्हणा.
नाही, नको घालू.
लवकर घाल, लवकर कर. बस खाली, खाली बस. बसा बसा बसा.
हा, बस माय, बस बस माय, आईचं ऐकावं.
आंदोल करा बद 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 बद.
बरं आहे. नाही ऐकायचं.
ह्या इकडं कोण आले बघ, हॅपी.
अरे हॅपी न्यू इयर. बांधी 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 बांधी.
त्याच्यामुळे आंघोळ करणार गेलाय. आम्हाला त्याच्यामुळे तर आंघोळ करणार गेलाय.
भेटला रे भेटला, भेटला रे भेटला. Happy new year. भेटला भेटला.
Happy new year.
हॅपी न्यू इयर कर. हा,
या हाताने करते.
हे आता ते आज एकच आहे.
तू पण कर आनंद, तू पण कर happy new year, happy new
मध्ये एकच आहे.
Happy new year.
Happy new year कर का संस्कृती.
अच्छा ठीक.
आता नाही, ते आंघोळ केल्यावर
आंघोळ करून ये नटापटा करून.
अंकल सोबत खेळायचं आहे तुला.
नवीन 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 कपडे घालून.
नवीन कपडे घाल.
असं हे ना करायचं ना, नवीन कपडे दाखव अंकलला.
हा, नवीन कपडे घाल.
नाकात, अरे नाकात बोट नका घालू रे.
आम्हा बंद करले की भोंगळा नाही का? उठ. त्या फुलाला का फुल लई डेंजर आले मग.
आता अजून दोन तीन फुलं आहेत ना, ते कळी आल्यात, दोन तीन कळी आहेत त्याला.
पण छान आहे फुल ना.
दोन तीन कळी आली,
2-3 दिवस लागते ह्याला उघडा फुलायला.
हे बघ, इथे कळी आहे,
दोन तीन कळी आली.
हात लावू नको.
बघा हिचा थोबाड बघा, बघा रे बघा, मिशी यायला, मिशी मिशी.
इथे कळी आहे, हो इथे एक कळी आहे, तीन कळी आल्या आहेत त्याला. हा, तीन कळी आहेत.
आणि भावाला किती कळी आले?
हे बघ, ते फुल का नाही लई भारी आहे ते. 2-3 दिवस लागते त्याला फुलायला.
ये सुंदर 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 सुंदर
कमळाचं फुल घेतो, कमळ
2-3 दिवस लागते त्याला फुलायला.
सुंदर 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 सुंदर.
कमळाचं घेतो, कमळाचं
ते कुंड्या घेतला मग
संस्कृति आपण आहे ना
कुठून आणलं?
ते गार्डन मधून आणलं तर त्याच्यासाठी तर घेतला फुल.
फुग्गा आणू, फुग्गा फुग्गा आणून फाट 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 फोडू.
हा.
हा, इथून तिथून खाऊ आहे का? खाऊ.
अरे अरे बोल अरे लेकरू, तुला काय कळतंय का?
अगं मला माहित नाही काय, मी कसं मी काढेन काय, काहीतरीच बोलतीस.
मग तू मोबाईल धर मग तुझ्याकडे सर, तुला काहीच कळणार तुला.
अगं गप्प बस गाई मते, त्या तोंडावरच आहे का
तोंडावर बी असेल तर नको रे लेकरू.
बंदी.
आंघोळ करणार गेले त्यानं उगं बाप तसं मग आय! अगं तिला आंघोळ करणार
हो, तिचं तोंड कसं करताय ते, पुट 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 करताय,
बोलायचं नाही. आंघोळ करणार गेले आधी तर येऊन येऊन आंघोळ घालायला.
पुट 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 आंघोळ करताय. आंदुल आंदुल आंदुल. संस्कृति, अरे बापरे, तू आंदुल करते Sanskruti.
Happy new year.
Happy new year, happy new year.
नीट बोल नाही.
या संस्कृति,
काय उठ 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 उठून हा मग.
ए Sanskruti, happy new year Sanskruti, happy new year. आंघोळ करते. हा काय नाही का संस्कृति?
अरे भोंगळा लेकरू हाय, तुला काय अकलीचा पत्ता हाय का नाही?
या भाग रे. ए ए आंदुल आंदुल आंदुल. तुम्हाला काय जरा असा गोळी मारू का तुम्हाला? डिस्क्या डिस्क्या डिस्क्या. चला बाय, टाटा टाटा करा, टाटा.
पूजेचा अवतार काढ तसा. देवा उद्या का झालं?